पस्तिसावे पलायन पस्तिसावे पलायन बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण तीन. अनपेक्षित हत्या. त्या पोलिसाच्या बुटांचा आवाज ऐकू येईनासा झाल्यानंतरही झुंजार चांगली दोन मिनिटे थांबला होता. आजूबाजूला संपूर्ण शांतता पसरल्यानंतरच त्याने त्या धारेवरून थोडे शरीर उंचावून एका हाताने पुलाच्या भिंतीत बसविलेल्या लोखंडी गराड्या पकडल्या व नंतर तो मोठ्या कष्टाने आपल्या ओझ्यासह त्या धारेवर उभा राहिला. पुलाच्या दोन्ही बाजूने कुणीही येत नाही अशी खात्री झाल्यानंतर आपल्या खांद्यावरील ओझे भिंतीकलीकडे भिंतीपलीकडे पुलावर फेकले व नंतर त्याने विजयाला वर चढण्यास मदत केली. दोन तीन सेकंदांतच ती जोडी पुलावरील रस्त्यावर उभी राहिली होती. त्यांच्या पायाजवळ पडलेला तो छोटा माणूस अद्याप बेशुद्ध अवस्थेतच होता. तुम्हाला तुरुंगात बंद करायला हवे असे मला नेहमीच वाटत होते आणि मला वाटते आता तुमच्यावर ती पाळी येणार आहे, विजया म्हणाली. पण का? झुंजारने तिच्याकडे पाहत विचारले. दुसरे आपण काय करणार होतो? कायदा आपणाकडे झपाझप पावले टाकीत येत होता आणि अशा रात्रीच्या वेळी व या अवस्थेत आपणाला कायद्याला भेटायचे नव्हते, म्हणूनच आपणाला तो सर्कशीतील प्रयोग करावा लागला. या गुंड्याभाऊबरोबरचे आपले काम संपले नव्हते, म्हणून आपण गुंड्याभाऊलाही आपल्याबरोबर घेतले. आपण आणखी काय करू शकणार होतो? सभ्य माणसे असल्या प्रकारचे काही करत नसतात, ती म्हणाली. पण आपण नेहमी तसल्याच प्रकारच्या गोष्टी करतो, तो म्हणाला. आणि गुंडोपंत हे काही सामान्य नाव नाही. डॉक्टर गुंडोपंत जावळेकर नावाचे एक प्रसिद्ध गृहस्थ आहेत. त्यांनी नाना प्रकारची संशोधनं केली आहेत. कदाचित हेच ते गृहस्थ नसतील कशावरून? अहो, तुम्हीच तर त्यांना ते नाव दिले आहे, ती हसून म्हणाली. पण आता कुठे जायचे? आपण उतरलो आहोत त्या हॉटेलात, झुंजार म्हणाला. त्याच ठिकाणी आपणाला गुंड्याभाऊच्या खाजगी आयुष्यातील गमतीजमती समजणार आहेत. विजू, आपण जर गुंड्याभाऊला पुलावरून पुलावरच सोडून दिले असते तर आपल्या आयुष्याचे काय झाले असते? या नुसत्या विचारानेच माझ्या रक्ताचे आईस्क्रीम बनते.
अनेक आठवड्यांनंतर माझ्या आयुष्यात दिसणारा तो प्रकाशाचा पहिला किरण आहे. म्हणून कुणी मला कुबेराचे भांडार देऊ केले तरी मी गुंड्याभाऊला काही सोडणार नाही. विजया काहीच बोलली नाही. त्या परिस्थितीत झुंजारने जे केले तेवढेच करणे शक्य आणि योग्य होते ते तिलाही मनातून पटत होते. एका परक्या प्रदेशात पोलिसांच्या भीतीने फरारी झालेल्या माणसाच्या खांद्यावर खांद्यावर एक जबडा वेडावाकडा बनलेला बेशुद्ध माणूस दिसला असता तर पोलिसाने केवळ तो आमचा गुंडाभाऊ आहे हे स्पष्टीकरण ऐकूनच झुंजारला जाऊ दिले नसते. त्याने त्याला प्रश्नांवर प्रश्न विचारले असते व नंतर पोलीस स्टेशनावर नेले असते. तेथे गुंड्याभाऊने काय स्पष्टीकरण केले असते हा प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी त्या ठिकाणी झुंजारला ओळखणारे कुणीतरी हमखास निघाले असते. झुंजारला केवळ भारतातील भारतातीलच नव्हे तर आजूबाजूच्या कित्येक देशांतील पोलीसही ओळखत होते. विजयने दीर्घ उसासा सोडला. ती विचार करीत होती की झुंजारच्या त्याच्या सुदैवावर असलेल्या विश्वासाला तडा जाण्याची काही शक्यता आहे काय? कधीकाळी अशी एखादी वेळ यायची की ज्यावेळी झुंजारचे सुदैव झोपले असताना काही विपरीत घडून येणार नाही कशावरून? पण झुंजारच्या मनात मात्र तसली शंका कधी आली नव्हती आणि येणेही शक्य नव्हते. इतके काही घडले होते तरी झुंजारचा एक केसही वेडावाकडा झाला नव्हता किंवा त्याच्या चर्येवरील हास्य क्षणभरही नाहीसे झाले नव्हते. ती अतिशय आनंद तो अतिशय आनंदात होता. आता कोणत्या तरी नव्या साहसात भाग भाग घेण्याची संधी मिळणार असा त्याला आत्मविश्वास वाटत होता. त्यामुळे आपल्या खांद्यावरील ओझे पाहून वाटेल वाटेत आपल्याला कुणी हटकेल किंवा इतर काही घडेल अशी शंका त्याच्या मनाला शिवलीही नव्हती. त्याने गुंड्याभाऊला हॉटेलात नेण्याचे ठरविले होते आणि त्याप्रमाणे तो नेत होता. पण झुंजारबरोबर चालताना विजयला सारखी तीच भीती वाटत होती. पण वाटेत तसले काही घडले नाही. त्यांना वाटेत पोलीसच काय पण कुणी चिटपाखरूही भेटले नव्हते आणि शेवटी ते त्यांच्या मुक्कामावर पोहोचले. परोपकारी आणि सज्जन माणसांचा परमेश्वर पाठीराखा असतो. हॉटेलच्या आवाराच्या पाच फूट भिंतीजवळ पोहोचल्यावर पोहोचल्यानंतर झुंजार म्हणाला, वाटेत काही घडले नाही त्यावरून मी परोपकारी आणि सज्जन माणूस आहे हे तुला मान्य करायलाच हवे. आवाराच्या फाटकातून हॉटेलाकडे जाण्याची सोयच नव्हती, कारण तेथे पहारेकरी असणार होता. म्हणूनच झुंजारने वळणावळणाने मार्ग काढला. तो आता आवाराच्या भिंतीजवळ पोहोचला होता आणि त्याने खांद्यावरील ओझे भिंतीवरून पलीकडच्या बाजूला फेकले होते. नंतर तो पुन्हा खाली वाकला. त्याने विजेचे ढोपराखाली दोन्ही पाय पकडून लगेच तिला फुलाप्रमाणे वर उचलले होते. ती भिंतीच्या काठावर चढून बसण्याचा प्रयत्न करीत होती आणि त्या अवधीत झुंजार माकडाप्रमाणे उडी मारून तिच्या शेजारी बसला होता. त्याने हॉटेलच्या आवारात उडी घेतली व भिंतीवरून लोंबकळणारे तिचे पाय पकडून त्याने तिलाही खाली उतरविले होते. याला म्हणतात आयुष्य, तो अंधारातच हसून म्हणाला. झुंजारने त्या हॉटेलाची निवड फक्त बारा तासांच्या वास्तव्यासाठी केली केली होती, कारण एकाच ठिकाणी फार काळ राहणे त्याच्या दृष्टीने धोक्याचे होते आणि त्या बारा तासांच्या अवधीतही तसेच काही घडले तर तात्काळ बाहेर पडता यावे यासाठी त्याने त्या हॉटेलातील तळमजल्यावरील जागा मिळवली होती. तेथल्या खिडकीतून तो बाहेरच्या बागेत उतरू शकणार होता. विजू, तू पुढे हो, तो तिच्या कानात म्हणाला. गुंड्याभाऊला घेऊन मी तुझ्या मागोमाग येतो. ती फुलझाडांच्या ताटव्यातून अंधारातून वाट काढीत पुढे चालली होती आणि पाठीमागून येणारा झुंजारच तिला मार्गदर्शन करीत होता. तळमजल्यावरील त्यांच्या जागेची खिडकी उघडी होती. तो आपल्या ओझ्यासह आत गेला. तिने त्याच्या मागून आत शिरल्यानंतर तो कुठले तरी दार उघडीत आहे हे आवाजावरून ओळखले आणि तेथला दिवा लावला. ती खोली प्रकाशित झाली तेव्हा तेथे कुणीही नव्हते. विजू, तुला नीट शिकवून तयार करण्यासाठी मी इतकी मेहनत घेतली ती फुकटच गेली म्हणायची, तो मधल्या दाराच्या फटीतून म्हणाला. दिवे लावून आपण येथे आलो आहोत याची तू जगभर जाहिरात करणार आहेस काय? खिडकी प्रथम खिडकी बंद करून तिच्यावरील पडदा सारखा केल्यानंतरच दिवा लावणे योग्य नाही काय? तिने तसे केल्यानंतर तो बाहेरच्या खोलीत आला आणि तिच्या केसांवरून हात फिरवीत म्हणाला, माणसाने अतिशय आशावादी न बनता खूप सावध राहणे केव्हाही चांगले. त्यामुळे जो काही परिणाम होईल तो तितकासा त्रासदायक होणार नाही. आता आपण काय करावे असे तुला वाटते?
तुम्ही तुमच्या गुंड्याभाऊला त्या झोपण्याच्या खोलीत ठेवणार आहात काय? तिने विचारले. होय, तो आता शांत झोपला आहे. मी त्याला पलंगालाच बेड्यांनी अडकविले आहे. तो स्वप्ने पाहत असणार. तोपर्यंत त्याचे काय करायचे ते आपण ठरवायचे आहे, झुंजार म्हणाला. पण तो मध्येच जागा झाला आणि त्याने मोठ्याने कोकलायला सुरुवात केली तर काय घडेल? तिने विचारले. झुंजारने सिगारेट पेटवली आणि झुरके घेत तो म्हणाला, गुंड्याभाऊ तसले काहीच करणार नाही. जागा झाल्यानंतर तो एकच गोष्ट करणार नाही, ती म्हणजे तो ओरडणार नाही. तो विव्हळेल, शिव्या देईल, पण त्यापलीकडे काही करणार नाही. तसा तो भलताच समजूतदार आहे. बाहेरचे दार हळूच ठोठावण्याचा आवाज झाला. झुंजारने आपल्या घड्याळाकडे पाहिले आणि तो खुर्चीवरून उठला. आता एक वाजायला पाच मिनिटे कमी होती. ते भोजन आटपून हॉटेलातून बाहेर पडून फक्त पस्तीस मिनिटे झाली होती आणि झोपण्यापूर्वी थोडा फेरफटका करण्यासाठी ते नदीकडे नदी काठाकडे गेले असताना तो गुंड्याभाऊचा प्रकार घडला होता. ती विशिष्ट रात्र आपला वेळ मुळीच फुकट घालवणार नव्हती आणि दिवस उजाडण्यापूर्वी ज्या काही घटना घडणार होत्या त्यांची ओझरती कल्पनाही जर झुंजारला असती तर कदाचित तोही घुटमळला असता. पण त्याला ते माहीत नव्हते. त्याने दार दोन तीन इंचच उघडले आणि आमिरची छोटी मिशी दिसताच त्याने त्याला आत घेतले. नंतर पुन्हा दार व्यवस्थित बंद करून तो बैठकीच्या खोलीत आला. बोला माझ्या सैनिकांनो, तो सिगारेट ओढीत म्हणाला. आपण जी थोडी कवायत केली त्याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे? मला तुझ्याशी बोलायचे नाही, अमीर म्हणाला. तू चांगला माणूस आहेस असे वाटत नाही. तुम्ही लोक सारखे माझ्या मागे का लागता? झुंजारने तक्रार केली. अमीर हसला आणि म्हणाला, तुला दुसऱ्यांच्या भानगडीत निष्कारण नाक खुपसण्याची सवयच आहे. पण तू त्यात मला खेचण्याचा का प्रयत्न करतोस? कारण तुझ्या प्रकृतीला काही व्यायामाची जरूर आहे म्हणून, झुंजार म्हणाला. शिवाय तू जलद धावण्यात पटाईत आहेस. विजयाताई, तुम्हाला याचे हे वागणे पसंत आहे काय? अमीरने विचारले. होय, ती आपला चेहरा गंभीर बनवीत म्हणाली. तर मग माझे बोलणेच संपले, अमीर म्हणाला. मित्रा, मित्रा, खरे सांगायचे तर आमच्यावर तुझे फार मोठे ऋण झाले आहे, झुंजार म्हणाला. एकतर गोव्यात तू आहेस म्हणून आम्ही तुझ्या आश्रयाला आलो आणि पहिल्याच रात्री तू एखाद्या हिरोला साजेशी कमाल केली आहेस. तू गुंड्याभाऊची जबाबदारी माझ्या तू गुंड्याभाऊची जबाबदारी माझ्या एकट्यावरच सोपवलीस आणि पोलिसाला पाहताच पोबारा केलास, तेव्हा आम्ही तुला यात ओढण्याचा प्रयत्न करीत आहोत. हा आरोप मला आणि विजूलाही मान्य नाही. माझी परिस्थिती मी भोजनाच्या वेळी तुला सांगितलीच आहे, अमीर म्हणाला. मी येथे बरेच दिवस राहत असल्यामुळे येथील सर्वांच्या, विशेषतः पोलिसांच्या चांगल्या परिचयाचा आहे आणि येथील वार्ताहरही मला ओळखतात आणि सध्याच मला पोर्तुगीजांच्या तुरुंगात पंधरा वर्षे घालविण्याची इच्छा नाही. पण त्या गुंड्याभाऊचे काय झाले? झुंजारने बाजूच्या खोलीकडे बोट दाखविले आणि तो म्हणाला, मी सध्या त्याची अडगळ तात्पुरती बाजूला सारली आहे. तो शुद्धीवर आला की आतापर्यंत अंधारात असलेल्या काही गोष्टींवर बराच प्रकाश पडणार आहे. मी तुझी वाट पाहत असल्याने आतापर्यंत त्याची झोपमोड केली नाही. तुलाही ती सर्व गंमत पाहावयास मिळावी अशी माझी इच्छा आहे. झुंजार बाजूच्या टेबलावरील सिगारेट ठेवण्यासाठी उठला. झुंजार बाजूच्या टेबलावरील सिगारेट घेण्यासाठी उठला आणि पुढे म्हणाला, अमीर, एकंदर परिस्थिती पाहता आपल्या कार्यक्रमपत्रिकेवर आता तोच विषय लिहावयाचा आहे. आपण आता दोघे बरोबरच जाऊ आणि भाई गुंड्याभाऊला काय म्हणावयाचे आहे ते पाहू. त्यानंतर आपणाला या घटनेबद्दल अधिक कल्पना करता येईल व नफा तोट्याचा तक्ताही तयार करता येईल. ही कल्पना वाईट नाही, अमीर मान डोलावीत म्हणाला. झुंजार पुढे गेला आणि त्याने झोपण्याच्या खोलीचे दार उघडले. त्याने त्या खोलीत दोन पावले टाकली नाहीत तोच गार वाऱ्याचा झोत त्याच्या तोंडावरच पडला. नंतर त्याला तेथे नंतर त्याला जेथे खिडकी होती तेथे आकाशाचा चौकोनी भाग एक दोन तारकांसह दिसला. तो मुळीच आवाज न करता मागे फिरला आणि त्याने दिव्याच्या बटणावर असलेला आमिरचा हात मागे ओढला. मित्रा, एक मिनिटभर थांब, तो हलक्या आवाजात म्हणाला. आपण येथून बाहेर जाताना मी एकच खिडकी उघडी ठेवायला विजूला सांगितली सांगितले होते. तिने याही खोलीची खिडकी उघडी ठेवण्यात चूक केली आहे. झुंजार त्या खोलीतील अंधारात अदृश्य झाला होता. काही क्षणात अमीरला काही आवाज ऐकू आला आणि त्याला समोरच्या अस्पष्ट प्रकाशित चौकोनाजवळ झुंजारची आकृती दिसली. झुंजार ती खिडकी व्यवस्थित बंद करीत होता. त्याने जेव्हा गुंड्याभाऊला तेथल्या पलंगावर ठेवून त्याला पलंगाशी बेडीने जखडले तेव्हा ती खिडकी बंद होती अशी त्याची खात्री होती. पण खिडकीची कडी लावलेली आहे की नाही हे त्याने पाहिले नव्हते. पण जे घडायचे ते घडले होते. झुंजार कमालीचा शांत होता. त्याने खिडकीवरील पडदा व्यवस्थित व्यवस्थित सरकविला आणि तो अंधारातूनच स्थिर आवाजात बोलू लागला. अमीर, आपली कल्पना चांगली होती, पण अंमलात आणावयास आपणाला थोडासाच उशीर झाला आहे, तो म्हणाला. आता तुला दिवा लावण्यास काहीच हरकत नाही. ती खाली प्रकाशाने ती खोली प्रकाशाने न्हावून निघाली. अमीरने जेथे झुंजारची व्यवस्था लावली होती ते हॉटेल बादशाही होते. त्यामुळे ती झोपण्याची खोलीही फार चांगल्या प्रकारे सजवलेली होती. त्या खोलीतील सर्वच सुंदर होते. फक्त तेथल्या पलंगावरील पांढऱ्या चादरीच्या मध्यभागी तो छोट्या गुंड्याभाऊ वेडावाकडा पडला होता. त्याच्या छातीत घुसलेल्या सुऱ्याची हस्तिदंती मूठ त्याच्या रक्ताने माखलेल्या शरीराबाहेर दिसत होती. त्याचे विस्फारित पण निस्तेज डोळे छतावर रोखलेले होते. ते त्याच्याकडे पाहत असतानाच त्याचा लुळा पडलेला उजवा हात घसरून पलंगाच्या काठावरून लोंबकळू लागला आणि त्याच्या मनगटाभोवती साखळीने अडकविलेली छोटी बॅग आवाज करीत जमिनीवर पडली. प्रकरण तीन येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.